हाय, हॅलो, नमस्कार सर्वांचं माझ्या ह्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. माझ्या ह्या चॅनलमध्ये पऱ्यांचा हा पहिला फोटो आहे, ज्यात त्या या जगामध्ये आल्या त्यावेळेसचा. आणि ज्यावेळेस त्या ह्या जगात आल्या त्यावेळेस सिस्टरांनी पहिल्यांदा त्यांना माझ्या बहिणीकडे आणि माझ्या आमच्या मामींकडे दिलं होतं. एक तीन तासाच्या कालावधीसाठी त्यांना एन I C यूमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यावेळेसचा ही एक आठवण आहे की एन I C यूमधून आणल्यानंतरनं चुलतीने आणलेल्या ह्या कॅरियर बॅगमध्ये त्यांना ठेवलं होतं आम्ही. आणि नंतरनं डिस्चार्जच्या वेळेसचा हा फोटो आहे की ज्यात आम्ही एक पाच दिवसांच्या कालावधीनंतर हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज होऊन आलो. घरी आल्यानंतरनं खूप सुंदर असं स्वागताची तयारी आमची केली गेली होती. बहिणीने आणि मिस्टरांनी मिळून खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. सुंदर असं welcome आमचं या ठिकाणी करण्यात आलं. माझ्या मैत्रिणी त्यावेळेस या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी सगळ्यांनी मिळून छान सगळ्यांनी औक्षण केलं. त्यानंतरनं सर्वांनी छान छान त्यांच्यासोबत फोटो काढले. सगळ्यांनी त्यांचं खूप आनंदात स्वागत केलं. आम्हाला खूप छान वाटलं की आमच्या ह्या पऱ्यांचं ह्या जगात, आमच्या घरात खूप मनापासनं सर्वांनी आनंदाने स्वागत केलं. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. मनापासून सगळ्यांचे मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. त्यानंतर ना माझी आई, त्याचबरोबर माझे बाई, ह्या दोघीही त्यावेळेस माझ्यासोबत होत्या. हॉस्पिटलमध्ये पण होत्या दोघी पण आणि घरी पण होत्या. वैष्णवी होती, काका काकू, स्वाती, ओंकार, मनीषाताई, रुद्र, मायरा आणि माझ्या अजून मित्र मैत्रिणी देखील. हा दहा दिवसांचा कालावधी होता दिवाळी, त्यावेळेसचा आम्ही हा काढलेला फोटोशूट आणि पहिल्यांदा पऱ्यांना हातात घेतलेली ही सेल्फी.
पण त्यांना पहिल्यांदाच हातात घेतलं होतं खरं तर त्या झाल्यानंतरनं तो फोटो. एकाच वेळेस दोघींना कसं घ्यायचं, तर हा एक आहे पहिला फोटो आहे.
आणि एकाच वेळेस दोघी जर राहत नसतील तर त्यावेळेसची ही एक आठवण, गोड आठवण माझी. धन्यवाद. Thank you. Like, share and subscribe. आमचे नवीन नवीन व्हिडिओ नक्की पहा. Thank you.